ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कुमारी सरोजिनी भोजने आणि संजीवनी भोजने या MPSC परीक्षेत यश संपादन केलेल्या बहिणींचा आणि त्यांना या यशासाठी प्रवृत्त करणाऱ्या त्यांच्या आईवडिलांचा संभाजी आरमारच्या वतीने महिला दिनानिमित्त मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, लहू गायकवाड, शशिकांत शिंदे, गिरीश जवळकर, राजू रच्चा, सुधाकर करणकोट, मल्लिकार्जुन पोद्दार, गुलकंद शेडगे, रेश्मा भोजने, विमल बचुटे, तारामती बचुटे, शालन कदम, मुक्ताबाई कवटेकर, शोभा पाटील, दुपाबाई गणेशगर, छबाबाई मोरे, उमा राजपूत, रेखा वनकडे, वासंती वनकुंबडे, कविता मराळ आदी उपस्थित होते.
संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! जे MPSC मध्ये घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे, त्या संभाजी आरमारच्या वतीने आज त्यांचा सन्मान करण्याकरता या कार्यक्रमाचं आज आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेले संभाजी आरमार पद्धतीने ज्यांनी यश प्राप्त केलं त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारली पाहिजे. या उद्देशाने आज महिला दिनाचं औचित्य साधून संभाजी आरमारच्या वतीने आज त्यांचा सन्मान आणि ज्यांनी त्यांना शिक्षणासाठी जे जे काही प्रयत्न करतात त्या प्रयत्नाला जी काही मदत लागेल ती मदत आपल्या कष्टातून, आपल्या घामाच्या पैशातून प्रामाणिकपणे ज्यांनी केले असे त्यांचे आई असू दे, त्यांचे वडील असू दे, त्यांचा देखील सन्मान आज आपण या संभाजी आरमारच्या वतीने या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. तर मी संभाजी आरमारच्या
माझ्या महिला आघाडीतर्फे आणि सर्वच सदस्यांतर्फे मी संजीवनी आणि सरोजिनी या दोघींचंही अभिनंदन करते. आणि महिला दिन यासाठी निवडला की ह्या मुली आहेत म्हणून, पण आपण नेहमीच महिलांचा आदर करणं हे प्रत्येकांचं कर्तव्य आहे. यांच्या प्रत्येक महिलेच्या प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे जसा महिलेचा हात असतो तसाच आज या दोघींच्या पाठीमागे सुद्धा त्यांच्या वडिलांचा खूप मोठा हात आहे. आणि असे वडील जर प्रत्येकांचे वडील जर असाच विचार करत असतील तर यांच्याप्रमाणे अजूनही मुली खूप घडतील. आणि कमीत कमी मला तर वाटतं मोटिवेशन यांच्यामुळं यांच्या एरियातल्या किंवा सोलापूरच्या सर्व मुलींना मिळालेलं आहे. आणि त्या खूपच म्हणजे परिस्थिती नसताना सुद्धा त्यांच्या वडिलांनी त्यांना क्लास नसताना सुद्धा पुस्तकांची कमतरता भासू दिली नाही. आणि त्या त्यांनी पण त्या प्रमाणे अभ्यास केला आणि आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. तर मला एक हरिवंशराय बच्चन यांची एक कविता आठवते की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. नन्ही सी चींटी जब दाना लेकर ऊपर चढ़ती है तो चढ़ती दीवारों पर से 100 बार फिसलती है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि कवितेप्रमाणेच या दोघींनीही ते करून दाखवले की कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक दिवस असेल, सॉरी, एक वर्ष असेल, 2 वर्ष असेल, त्यांनी सांगितलेलं आहे, मी यूट्यूबला त्यांचं बघितलेलं आहे की पहिल्या अटेम्प्टमध्ये सुद्धा त्या थोडंसं कुठल्या तरी बाबतीत मागं पडल्या होत्या, पण अशा अनेक वेळा 5-6 वेळा कमीत कमी तुम्ही एक्झाम दिलेली आहे, तर त्यातून त्यांनी शेवटी यश संपादन केलेलं आहेच. तरी परिस्थिती हा पर्याय न सांगता मी पुढे गेले असते पण माझी परिस्थिती नाही, मला शिकायला मिळालं नाही किंवा मला क्लासेसला फी वगैरे नव्हती, ही कुठलीही कारणं न सांगता यांनी जे यश संपादन केलेलं आहे तर ते प्रत्येकाने करावं आणि यांना बघून कमीत कमी तिथपर्यंत तरी जाण्याचा विचार करावा की आपणही MPSC करू शकतो. आजकाल
आमचा एवढा आदर सत्कार वगैरे केलात त्याबद्दल. आणि एवढंच सांगू इच्छिते की दोघेही शिकलेले नसताना त्यांनी आम्हाला शिकवलं. आज तुमच्यासमोर आज आम्ही अभिमानाने उभे आहोत. जे काही सत्कार वगैरे आहे होत आहे त्याच फक्त त्यांच्या दोघांमुळेच आम्ही आज इथे आहे. मला एवढंच सांगायचं आहे, गवळी वस्तीतील इथे बरेच जण उपस्थित आहेत. महिला सॉरी स्पेशल मुलींना बोज समजू नका. योग्य वयात आल्यावरच त्यांची लग्न करा. असं नाही की त्यांना शिकवलं म्हणजे ते पुढे जाऊन शिकतीलच किंवा रॉंग वेला जातील वगैरे, असं काही नाही. फक्त तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांना प्रॉपर एज्युकेशन द्या, त्यांच्यावर ट्रस्ट ठेवा, त्यांच्यासोबत फ्रेंडली वागा. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही असं नाही की मुली आहेत म्हणून त्यांना एक असं बर्डन समजू नका. त्यांना प्रॉपर एज्युकेशन द्या, त्यांच्यासोबत व्यवस्थित नाही का असं फ्रेंडली बॉन्डिंग ठेवा. अर्थातच त्या देखील चांगल्या पदावर जातील. आज वेगवेगळ्या क्षेत्रात खूप साऱ्या महिला पुढे चालल्या आहेत आणि आपण देखील गवळी वस्तीत राहतो, मला मान्य आहे, पण आपण पण किती दिवस आपली अशी सोच ठेवायची की हा बाबा की मुली आहेत, लवकरात लवकर त्यांची लग्न ज्या त्या वयात केलेली बरी, असं नाही की त्यांना तुम्ही त्यांना चान्स तरी द्या ना, त्यांना शिकायचं तर तुम्ही चान्स तरी द्या. अर्थातच त्यांना तुम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्या चांगल्या शिकतील आणि त्या पण कुठल्या ना कुठल्या चांगल्या क्षेत्रात त्यांचं नाव कमवतील. आणि सर्व तुम्ही जर इथे आमच्यासाठी अवेलेबल झालात त्याबद्दल तुमचा सर्वांचा आभार आणि आमचा एवढा आदर सत्कार केल्याबद्दल त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आता संध्याताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळं बोललेले आहेत. 2च मिनिटात माझा विषय संपवतो की परिस्थितीचं रडगाणं गायचं की परिस्थितीची ढाल बनून लढायचं हे ज्याच्या त्याच्या म्हणजे जिद्दीवर अवलंबून असतं. परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराजांना पण प्रतिकूल होती, परिस्थिती सावित्रीबाई फुलेंना पण प्रतिकूल होती, बाबासाहेबांना पण प्रतिकूल होती. जे जे लोक संघर्ष करून मोठं झाले त्या त्या सगळ्यांची परिस्थिती प्रतिकूलच होती आणि त्या प्रतिकूल परिस्थितीतच त्यांनी भांडवल केलंय आणि आज सगळं जग या सगळ्या महापुरुषांच्या विचारावर चालतंय. त्यामुळं मी तर आजपर्यंत बघत आलोय की ज्यांची परिस्थिती प्रतिकूल आहे त्याच लोकांनी काहीतरी मुलका वेगळं काम केलंय आणि परिस्थितीपेक्षा तुमचे आई वडील कसे हे जास्त महत्वाचं आहे. परिस्थिती बदलते ती, मात्र आई वडील आपल्याला नशिबाने मिळालेले असतात. त्यांनी ज्या पद्धतीचे संस्कार केले तशाच पद्धतीची पिढी घडणार आहे. त्यामुळं मी आता म्हणजे बाहेर बोलताना पण म्हणत होतो, महिला दिन यशस्वी महिलांचा सत्कार करून साजरा करण्यापेक्षा त्या ज्या महिला यशस्वी झाल्यात किंवा ज्या भगिनी यशस्वी झाल्यात त्यांनी महिला दिन वेगळ्या पद्धतीनं साजरा करणं गरजेचं आहे. ज्यांच्यामुळे तुम्हाला दिवस बघायला मिळाला त्या सगळ्या तुमच्या यशाच्या म्हणजे वाटेकरी जे असतील, मग तुमचे आई वडील असतील, भाऊ असेल, बहीण असेल, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शिक्षक असतील, या सगळ्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून महिला दिन साजरा झाला तर ते जास्त संयुक्त चांगलं होणार. कारण तुम्ही यशाच्या ठिकाणी पोहोचलात त्याच्यामुळे कितीतरी लोकांचे कष्ट लागलेले असतात. आता तुमचा सगळ्यात जास्त कष्ट आहे, तुमच्या यशाचा आम्हा सगळ्यांना अभिमानच आहे. तुमच्याकडे बघून सोलापूर शहर जिल्ह्यात अशाच पद्धतीने आमच्या बऱ्याच बहिणी तयार होतील असा देखील मला आशावाद आहे. तुम्ही ज्या काही पदावर काम करणार आहात ही पहिली पायरी आहे आणि तुमचं वय कमी आहे, निश्चितपणे तुम्ही याच्यापेक्षा पण मोठ्या पदावर पोहोचणार आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की प्रशासकीय सेवेत काम करत असताना आज गवळी वस्ती कामगार एरियाचा भाग आहे, तुम्हाला या भागातील सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांची जाण आहे. ज्यावेळेस ही सर्वसामान्य माणसं तुमच्या पदाकडे काहीतरी काम घेऊन येतील त्यावेळेस या परिस्थितीला तुम्ही विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांना, आई जिजाऊंना विसरू नका. एवढीच आमची तुमच्याकडून माफक अपेक्षा आहे. आणि या पुढच्या काळात सोलापूरच्या उपजिल्हाधिकारी किंवा तुम्ही IAS, MPSC काय IAS पदावर पण जावं अशी माझी इच्छा आहे. आणि मी शिवजयंतीच्या वेळेसच लहूला जिल्ह्याला म्हणलं होतं की आपण यांचा सत्कार करू, त्यावेळेस योगायोग जुळून आला नाही. त्या दिवशी झाला असता तर याच्यापेक्षा पण मोठा कार्यक्रम झाला असता. त्या दिवशी सोलापूर जिल्ह्यातले सगळेच IAS अधिकारी त्या ठिकाणी होते, म्हणजे जिल्हाधिकारी होते, पोलीस आयुक्त होते, आपल्या ZPचे CO होते, DCP होते. पण त्यावेळेस काय आपलं कम्युनिकेशन कमी पडलं. पण आज महिला दिनाचा एक चांगला कार्यक्रम आमच्या म्हणजे आज हा माझा पण कार्यक्रम नाही, या सगळ्या महिलांनी आवर्जून सांगितलं की या दोन बहिणींचा आपल्याला सत्कार करायचा आहे, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या वाजवा. सगळ्यात जास्त टाळ्या या दोघा आई वडिलांसाठी वाजवा.
नुसतं टाळ्या वाजवून गप्प बसू नका. आपण पण कुणाचे तर आई वडील आहोत, आपल्याला पण अशाच पद्धतीच्या मुली मुलं घडवायचे, एवढा एक विचार आजच्या या कार्यक्रमापासून तुम्ही सगळेजण घेऊन जाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि महिला दिनाच्या दिवशी अशा कर्तृत्वान मुलींचा, बहिणींचा सन्मान करण्याची संधी पांडुरंगाच्या साक्षीनं आपल्याला मिळाली, त्याबद्दल सगळ्यांचं मी म्हणजे अभिनंदन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या हातून, या मुलींच्या हातून भारत मातेची सेवा घडो इतकीच आई जगदंबेच्या प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.